हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर सांगायचं असं की बघा आता धना पावडर झाली आणि मिक्स मसाला हा रेडी आहे. आज मसाल्याची ऑर्डर ही आहे तरी तिखट, बघा आपण कलर बघू शकता. आणि इकडे मस्त की धना लसूण तयार झालेली आहे. आणि आज ना आपली मिरची संपत आलेली आहे बरं का. तर आता ही मस्तपैकी बघू शकता तुम्ही, आवाज येतो बघा, अशी छान ड्राय झाली मस्तपैकी. असं त्या सौर ऊर्जेचा असा छान उपयोग होतो. आणि मस्तपैकी आता या निवडणार, साफ वगैरे करणार आणि मग या मस्तपैकी तळून याचं होणार आहे लाल तिखट. तर सांगायचं म्हणजे फॅमिली, मसाल्यामध्ये उतरायचं कारण काय, तर आपल्याकडे बिझनेस सोर्स म्हणाल तर मग भरपूर विषय होते. म्हण म्हणाल तर पार्लर होतं, टेलरिंग होतं, ऑप्शन तसे खूप होते. पण खेडेगावामध्ये किंवा त्या एरियाचा अभ्यास केल्यानंतर त्या एरियामध्ये कुठला बिझनेस चालू शकतो हा थोडासा अभ्यास केल्यावर लक्षात आलं की इकडे पार्लर वगैरे काही चालणारं नाही आहे. नुसतेच पैसे इन्व्हेस्टमेंट करून त्यातही मजा नाही बरं का, कारण आउटपुट पण यायला हवं. म्हणून मग शेवटी पर्याय राहिला मग कांडप. खूप विचार केला, एक सहा महिने आम्ही वेळ घेतला. अहो म्हटले फार रिस्की सब्जेक्ट तू निवडलेला आहे, तर अजूनही विचार कर आणि विषय सोडून दे आणि तू वेगळं काहीतरी करू शकते, तू वेगळं काहीतरी कर. तर मग तिथे त्यांना पुन्हा तेच विषय सांगितले की मी पार्लर करू शकते, पण पार्लर गावी चालणार नाही, आणि मी टेलरिंग म्हणाल बुटीक चालू शकते, तर आज घरोघरी मशीन झालेले आहेत, काम येतं, आजही काम चालूच आहे, काम बंद नाही आहे, काम चालूच आहे. पार्लरची ऑर्डर आहेत, टेलरिंग काम चालू आहे आणि आपल्या मसाल्याची ऑर्डर. तर झालं काय की मग ह्या बिझनेसला थोडंसं म्हटलं करूया, सुरुवात करूया. त्रास तर शिवाय तर काहीच नाही आहे फॅमिली, त्रास प्रत्येक गोष्टीमध्ये त्रास आहे. आणि मग त्रास होत असताना शेवटी मनावर घेतलं की नाही आपण कांडपच चूज करूया आणि कांडप चूज केलं. सुंदर रिस्पॉन्स आला. आणि आज ही जी सेवा चालू आहे ना, खरं तर यांना मसाला आपण पोहोचवलेला आहे, धना चाळून टाकलाय आणि इकडं चाळायचं काम चाललं होतं. पण आज खरं तर ना सुनीता ताई ज्या बुलढाण्याच्या ताई आहेत ना त्यांच्यासाठी खास व्हिडिओ, की त्यांचा थोडासा आग्रह होता की असा व्हिडिओ बनवत जा, तर नाही होत बघा सुनीता ताई, असं होतं व्हिडिओ बनवणं काही शक्य होत नाही. आणि मग घरकाम, मुलं, पाहुणे रावळे असं सगळं बघून थोडंसं आपलं स्वतःचं शेड्यूल समूह संसाधन म्हणून जे आपण एका अंगणवाडी ताईसारखं, अंगणवाडीची ताई जसं छोट्या बाळांसाठी काम करते तसं आम्ही महिलांसाठी काम करतो. मग त्यामध्ये त्यांच्या योजना त्यांना सांगायच्या असतात. आणि मग हे असं सुनीता सगळं डोक्यात सतराशे साठ विषय असतात. आणि मग आपल्या पर्सनल कामाचा खरंच व्हिडिओ बनवला जात नाही हो. आणि पर्सनल खरंच असं कधी मनावर पण घेतलं नाही की याचा व्हिडिओ बनवा म्हणून. आणि बाहेरचे आपण ऑर्डर का घेत नाहीत, कारण आपल्याला ह्या लोक लोकलच्या ऑर्डर भरपूर होतात. प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा नाही मंडळी. बघितला मी मी बघितला तो फक्त फीडबॅक, की जेव्हा मला फीडबॅक येतो की त्यांना आपण ना पहिल्यांदा मसाला बनवून दिला, म्हणजे दरवर्षीचं कस्टमर आहे, आणि मग त्यांनी पुन्हा ऑर्डर दिली की आम्हाला पुन्हा पाहुण्यांना पाहिजे, आमच्याकडे पाहुणे आले होते जेवायला, त्यांना मसाला आवडला, भाजी वगैरे आवडली, त्यांनी मसाला विचारला आणि मग आम्ही सांगितलं की बगाड मसाले प्रसिद्ध आहेत आमच्याकडे, आणि त्यांनी पुन्हा येऊन ऑर्डर दिली. मग आता त्यांची ऑर्डर पूर्ण झालेली आहे. आता मसाले पॅकिंग करते. हे निवडून झालं की हे टाकणार मी कांडपमध्ये, आणि मग हे बारीक होईपर्यंत मी तो चाळून पॅकिंग करणार. आणि मग असं, आणि आता एक एक कस्टमर तर नाराज झालं होतं, त्यांचा मसाला मला वाटलं की बनवायचाच नाही म्हणून, पण त्यांचा पुन्हा फोन आला आहे की मला बाकीचं काही माहीत नाही, नाही तर तुमच्या घरातल्या बरण्या मी ओतून नेईन. मग त्यांच्यासाठी पण मसाल्याची तयारी सुरू आहे. आणि मटेरियल आपण क्वालिटीचं घेतो आहे, त्याच्यामुळे लेट रेट पण क्वालिटीचे लावलेत. मिस्टर म्हणत होते अगं खूप रेट आहेत, एवढे रेट लावू नको, कोणी घेणार नाही. म्हणलं ज्याला नाही ना घ्यायचं ते घेणार नाहीत, पण मी घाणेरडं घुणेरडं मटेरियल आणणार नाही. ती पण मिरची मला एवढी काही खास आवडलेली नाही आहे. मी शक्यतो तालुक्याला सगळं काही मटेरियल घेते, मग क्वालिटीचंच मटेरियल उचलते, हे असं काही पण नाही. त्या दिवशी ऑप्शन नव्हतं, भाऊनी घाई घाई ऑर्डर दिली, आम्हाला वाटलं त्यांना खरंच लवकर द्यायचं की काय, आणि मग घाई घाई मिरची घ्यावी लागली. मला तशी ही मिरची एवढी काही आवडलेली नाही आहे, पण चला मस्तपैकी ऊन दिलेलं आहे, छान वाळवली आता. तर मस्तपैकी तिला आपण खरपूस अशी तळून घेऊ आणि मग होणार आहे मिरची पावडर तयार, याने की तिखट. तर तुमचं खूप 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 धन्यवाद. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.